हाय हॅलो नमस्कार. संध्याकाळचे नऊ वाजलेले आणि जेवण वगैरे झाले. तर आता हा नवीन काय नाव आहे घ्यायचं?
टॉमी.
नाही नाही, नाव तो कोणता कुत्रा आहे हा?
ते नाही माहिती, ते नको घेऊ.
तो आता आणलाय नवीन, चालू आहे त्याला चकरा मारायचं काम. नवीनच आणल्यामुळे खूप असा त्रास देतोय.
आज पळ बाई.
तर बघू शकता, म्हटलं चला तर चकरा मारतात, एक छोटासा असा व्हिडिओ काढू. तर जवळजवळ नऊ वाजलेले आहे. तर उद्या आहे
बस बाई बस बस बाबडा.
उद्या आहे हनुमान जयंती. तर हनुमान जयंतीचा खूप असा मोठा व्हिडिओ येईल, कारण की आमच्या मळ्यामध्ये हा मारुतीचं मंदिर आहे आणि त्या मंदिरात आम्हाला हनुमान जयंती साजरी करायची.
नाही भागो.
आज खूप अशी तयारी चालू होती. तर बघू शकता, ते नवीन आणलं आहे ना, याचं नाव काय आहे?
नको देऊ.
तर लॅब्राडॉर नावाचं कुत्रं आणलेलं आहे, बघू शकता नवीनच.
बाई नाही खायचं ते बाबडा.
लय वैताग देत आहे ते. आणि मस्त अशी गार हवा सुटलेली बघू शकता इकडं लाईट रस्त्याच्या कडेला आणि मस्त गार हवेत मी पण बसलेले आणि दीदीचं चालू आहे चकरा मारायचं काम.
झाडं राहून द्यायचे, झाडं राहून द्यायचे पोणू सोडे.
तर बघू शकता संध्याकाळचे नऊ वाजता आमच्या घराच्या आसपासचं वातावरण, मस्त गार हवा सुटलेली आहे आणि उन्हाळ्यात सकाळी खूप गरमतं. तर जेवण वगैरे पण झाले आणि आज दिवसभर याचं काम चालू होतं ना, हनुमान जयंतीचं सोहळा करत असतो, त्याच्यामुळं खूप अशी तयारी चालू होती, त्याच्यामुळं खूप असा उशीर झाला. आणि लवकरच म्हटलं आवरावं, सातलाच पूजा आहे आणि काही थोडंसं हे पण असतं भंडाऱ्यासारखं, म्हणजे जेवण पण असतं. तर मस्त असं डाळबट्टीचं जेवण आणि पायनॅपलचा शिरा अशी रेसिपी ठेवलेली आहे, आचार्याला सांगितलेलं आहे.
आ, पकड पकड.
तर उद्याचा व्हिडिओ नक्कीच बघा.
टाकला का?
तर चला, आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा.
टाकला
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
थकू जाऊ. डोबी.
उद्या.